Audio Jungle. Audio Jungle.
Khanapur तालुक्यातील कारवे येथील असंख्य बाबर गटातील कार्यकर्त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर व खानापूर तालुका भाजपा अध्यक्ष लोकनियुक्त सरपंच दाजीभाऊ पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. यामुळे बाबर गटाला खिंडार पडल्याचे दिसून येत आहे. प्रवेश केलेले पुढील प्रमाणे: प्रशांत जाधव, शिवाजी जाधव, यश जाधव, सागर जाधव, संकेत माली, गौरव चौगले, बापूराव बंडगर, दादासो जाधव, प्रदीप गुजले, शेखर शिरतोडे, रफिक फकीर, चंद्रकांत माळी यांच्यासह शेकडो युवकांनी भाजपा प्रवेश केला. यामुळे खानापूर तालुक्यात भाजपची ताकद बळकट झाली असून स्थानिक राजकारणात मोठे खिंडार पडले आहे. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की भाजपमध्ये कार्यकर्त्यांचा मानसन्मान केला जाईल व कार्यकर्त्यांना बळ देणार. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष दाजी पवार, भाजप नेते संग्राम नाना माने यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Audio Jungle.